अंदाजे 1994 ते 95चा काळ. नानांच्या उसाला तोड आलेली. नाना म्हणजे वसंतराव जाधव, गावातील एक प्रतिष्ठित आसामी. वसंत नाना या नावाने गावात परिचित. तर नानांच्या फडात तोडकऱ्यांची ऊस तोडीची लगबग सुरू आहे. त्यांची लहान मुलं खेळतायत, दंगा मस्ती करतायत, भांडतायत, इकडं तिकडं भटकतायत. त्यातलं एक मूल मात्र एका बाजूला बसलंय आणि सारखं रडतंय. तोडकरी त्यांच्या भाषेत त्याला कधी समजावतायत तर कधी रागाने त्याच्यावर ओरडतायत. एक गोष्ट लक्षात येते की बाकीची मुलंही त्याला आपल्यात सामावून घेताना दिसत नाही. नाना रोज ते दृश्य पाहायचे. त्यांना त्या मुलाविषयी करुणा दाटून यायची. ऊस तोडीचा आज चौथा दिवस, तरी सुद्धा अजून नानांच्या फडातच तोड सुरू आहे. आज शेवट होईल बहुतेक. ते रडणारं मूल 5-5.5 वर्षांचं असावं, सारखं रडत असतं. बाकीची मुलं मेळात घेत नाहीत, तसेच त्याचे जे कोणी आई वडील आहेत तेही त्याला जवळ घेताना दिसत नाही. हे पाहून नानांना त्या तोडकऱ्यांचा राग येऊ लागला होता. शेवटी नानांनी त्यांना त्या मुलाविषयी दटावणीच्या स्वरातच विचारले, अरे हे कुणाचं पोर आहे रे? गेले आठवडाभर मी पाहतोय ते पोर सारखं रडतंय, त्याला कुणी जवळ घेईना, त्याचा आईबाप कुठं गेलं, का हलवलंय त्याचं? नानांच्या दटावणीमुळे बाया बापाई धावत आले आणि भीत भीत सांगू लागले, अहो आबा, हे मूल आमचं नाही, कुणाचं आहे माहित नाही. रेल्वे स्टेशनवरून आमच्या टोळीतून इकडं आलं आहे. आमची भाषा त्याला कळत नाही आणि त्याची भाषा आम्हाला कळत नाही. आम्ही कितीही झडकारलं तरी आमच्या सोबतच येत आहे. आम्हाला तर नको नको झालंय. तुम्हाला पाहिजे तर घेऊन जा. पोराची वास्तव विदारक करून कहाणी ऐकून नाना थक्क झाले. नानांनी त्याला जवळ बोलावलं. त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याची विचारपूस केली, पण ते काय बोलताय ते नानांना उमगत नव्हतं. नानांना खूप वाईट वाटलं. त्यांनी त्या पोराला घरी घेऊन जायचे ठरवले. सुरुवातीला ते घाबरले, पण नंतर हळूहळू नानांसोबत यायला लागले. घरी आल्यावर ते पोरग पाहून काकीला नवल वाटले. कुतूहलाने तिने नानांना अनेक प्रश्न विचारले. हे पोरग कुठलं, घरी कशाला आणलंय, ते सारखं रडतंय का, वगैरे वगैरे. तर नानांच्या घरचा व्याप मोठाच होता. 3 मुली, एक मुलगा, गुरढोर, जमीन जुमला प्रतिष्ठेला शोभेल असा. एवढं सगळं करता करता काकीला जीव नकोसा व्हायचा. त्यात या अनोळखी पोराची भर. तरीही त्याला घरी ठेवून घ्यायचे ठरले. सगळं झालं, पण त्याला हाक कोणत्या नावाने मारायची, कारण त्याचं नाव त्याला कसं विचारायचं तेच कोणाला कळेना आणि तो त्याचं नाव नेमकं काय सांगतोय हेही कोणाला समजेना. अखेर नानांनी हा तेढा सोडवला. हे पोरग परमेश्वराचा अंश आहे. आई बाबापासून दुरावलंय, छोट्याशा विश्वात रमून जातंय. त्याची जगण्याची इच्छा प्रबळ आहे. रमून जाणारा परमेश्वराचा अंश अर्थात रमेश. उत्स्फूर्त असं नामकरण झालं. तर हा रमेश हळूहळू नानांच्या घरी रमला. नाना आणि काकी दोघं त्याचा सांभाळ आपल्या मुलाप्रमाणे करू लागले.
नाना स्वभावाने सौम्य तर काकी कडक शिस्तीची. तिला वावगे खपत नसायचे. रमेशला हळूहळू तोडकं मोडकं marathi यायला लागलं. इथल्या मुलांमध्ये तो मिसळू लागला. सगळी मुलं त्याला नेहमी नेहमी तेच तेच प्रश्न विचारायचे. तुझं नाव काय? तुझं गाव कुठलं? तू इकडं कसा आला? तुझे आई वडील तोडकरी आहेत का? मग आता परत कसा जाणार? वगैरे वगैरे. रमेश सुद्धा तोडक्या मोडक्या भाषेत आपलं नाव, गावाचं नाव सांगायचा प्रयत्न करायचा, पण ते कोणाला कळत नव्हतं. त्याचं नाव तो कधी चक्रवर्ती तर कधी चार्ली असं सांगायचा. गावाचं नाव कधी बिटरगुंटा तर कधी तिप्पा तिप्पा असं काहीतरी सांगायचं. नानांच्या राहुलने विचारले, आमच्या जिल्ह्याचं नाव कसं सातारा आहे, तसं तुझ्या जिल्ह्याचं नाव काय बरं? त्यावर तो कधी नेल्लोर तर कधी नेल्लोर असं उत्तर द्यायचं. बरं, या लहान मुलांनी ही असली अवघड नावं त्यांच्या बाप जन्मी कधी ऐकली नव्हती, त्यामुळे त्यांना यातलं काय कळणार घंटा. त्यावेळी मी कॉलेज संपून नोकरीच्या शोधात होतो. रमेशची कहाणी जेव्हा मला ऐकायला मिळाली तेव्हा या पोराला मी आवर्जून भेटलो आणि त्याला अनेक प्रश्न विचारून त्याचं नाव, गाव, पत्ता अशी सगळी माहिती गोळा केली आणि त्यातील बिटरगुंटा, नेल्लोर, चार्ली, तिप्पा हे महत्वाचे शब्द एका छोट्या डायरीत लिहून ठेवले, कारण पुढे काही वर्षांनी हे सगळे तो विसरू शकतो. आपण अनेक चित्रपटांमधून हरवलेले लोक सापडलेले पाहिले आहेत. तसंच या पोराला त्याचं हरवलेलं घर मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचा असा हेतू होता. एवढेच नव्हे तर त्याने सांगितलेल्या त्या पत्त्यावर हिंदी भाषेत एक आंतरदेशीय पत्र लिहून पाठवले होते. अपेक्षा एवढीच होती की रमेशच्या घरी ते पत्र पोहोचलेच तर त्याचे घरचे लोक त्याला इकडे शोधत येतील आणि या हरवलेल्या रमेशला त्याचे आई वडील परत मिळतील. पण त्या पत्राला कधीही उत्तर आले नाही. त्यावेळी आत्तासारखे ना मोबाईल होते ना व्हॉट्सअप. 4-2 वर्ष उलटली. रमेश आता आनंदपूरमध्ये चांगलाच रोळला. त्याला अनेक मित्र मिळाले. त्यांच्या संगतीने रानावनात जा, इकडे तिकडे फिरायला जा, विहिरीला पोहायला जा, पिक्चर बघायला उमरजला जा, असे बालपणाचे दिवस अगदी मजेत जात होते. पण एक गोष्ट मात्र रमेशच्या नशिबी नव्हती, ती म्हणजे शाळा. कारण इथल्या सगळ्या शाळा मराठीमध्ये, म्हणजे भाषेची अडचण. आत्ताशी कशी तरी मोडकी तोडकी marathi बोलायला येत होती. शिवाय माझं पोरगं शिकलं पाहिजे असा कळवळा असणारे त्याचे आई वडील कुठं होते त्याच्यासोबत. नानांच्या घरची सगळी कामं रमेश करत होता. शेतातली कामं, गुरांना वैरण काढणे, चारा टाकणे अशा कामांमुळे नानांना आणि काकीला चांगलाच हातभार लागत होता. आता तो खोडकर सुद्धा झाला होता. मित्रांच्या संगतीने केलेल्या कुरापतीच्या तक्रारी काकींपर्यंत जाऊ लागल्या. काकीला या गोष्टी अजिबात आवडत नव्हत्या. तिच्या स्वतःच्या मुलांच्या कांगाळ्या कधी आल्या नाहीत, त्यामुळे रमेशच्या बेशिस्तपणाच्या तक्रारी तिला पटत नाही. काकी नानांना समजून सांगायची की आतापर्यंत आपण रमेशला सांभाळले आहे, आता दुसरे कोणीतरी त्याला सांभाळणार असेल तर बघा, आपली ही मुलं आता मोठी झाली. नाना काकींचे बोलणे ऐकून घ्यायचे आणि नंतर बघू एवढेच बोलायचे. रमेशच्या या रंजक गोष्टीचा आता दुसरा अध्याय सुरू होणार होता. नानांचे पुतणे दिलीप अण्णा फार कष्टाळू आणि विनयशील व्यक्तिमत्व. त्यांच्या घरचा आणि शेतीचा मोठा पसारा, गाई गुरांसोबतच घरी दोन दोन बैलांचा राबता. अण्णांना शेती आणि बैलांचा लहानपणापासूनच भारी नाद. अण्णांना तीन लहान भाऊ, एक नोकरी निमित्त नाशिकला, एक गतिमंद तर धाकटा शिक्षणानिमित्त बाहेर गावी. त्यामुळे घरची सगळी जबाबदारी दिलीप अण्णांवरच. इकडे रमेश आता 8-10 वर्षांचा झालेला. नानांच्या डोक्यात होते की दिलीपचं घर रमेशला एकदम योग्य ठरेल. एक दिवस नानांनी दिलीप अण्णाला सांगितले की तू रमेशला तुझ्या घरी घेऊन जा. अण्णांनी लगेच होकार दिला, कारण अण्णा रमेशला चांगलेच ओळखत होते. तो खूप कष्टाळू होता. बालवयात थोडा कुरापती तो करणारच, कामाचा लोड थोडा जास्त झाला तर थोडाफार कंटाळा करणारच, पण आपल्याला त्याची खूप मोठी मदत होईल. ठरलं तर मग आजपासून रमेश अण्णांच्या घरी. आणि अशा प्रकारे रमेश पाटीलवाड्यात म्हणजेच अण्णांच्या घरी दाखल झाला. दिवसामागून दिवस जात होता. अण्णांच्या घरच्यांनी रमेशचा चांगला सांभाळ केला. विशेषतः अण्णांच्या आईचा रमेशवर फार जीव होता. रमेश सुद्धा सर्व कामे मन लावून करत होता. घरची कामं, शेतीची कामं, बैलांची देखरेख, सर्व काही अण्णांच्या खांद्याला खांदा लावून. तो इतका एकरूप झाला की पाहुणे रावळे सुद्धा त्याला अण्णांचा मुलगाच समजायचे. सारं काही व्यवस्थित चालू होतं. रमेश आता 18 वर्षांचा झाला होता. त्याचं मतदान ओळखपत्र काढायचं होतं, पण त्याच्याकडे ना शाळेचा दाखला, ना आधार कार्ड, ना रेशन कार्ड, कसलाही पुरावा नाही. मग ओळखपत्र कसे काय निघणार? त्याला अण्णांचा मुलगा म्हणून रमेश दिलीप जाधव असे नाव देऊन रेशन कार्डात त्याचे नाव नोंदण्याचा प्रयत्न केला, पण जन्माचा दाखला नसल्यामुळे ते सुद्धा शक्य झाले नाही. रमेशच्या जीवनपटाचा आता तिसरा अध्याय सुरू होणार होता. दिलीप अण्णांची बहीण आमच्या भावाची पत्नी असल्यामुळे अण्णांसोबत रमेशचे आमच्या घरी नेहमी जाणे येणे असायचे. भावाची मुलं रमेशचे मित्रच झाले होते. त्यातही आमच्या वाड्यातील मनोज हा रमेशचा जीवाभावाचा मित्र बनला होता. मी अधूनमधून रमेशला त्याच्या गावाकडची माहिती विचारायचो, पण अलीकडे त्याच्या त्या आठवणी धूसर होत आहेत असं जाणवायचं. मग मला माझ्या डायरीतील नोंदीची आठवण व्हायची. रमेश आपलं नाव गाव विसरतोय असं वाटलं की मी लगेच त्याच्या गावच्या नावांची आठवण करून द्यायचो खरं, पण त्याला त्याचे गाव आता परत कधी सापडेल ही शक्यता धूसर होत चालली होती. रमेश आता 20-22 वर्षांचा झाला होता. तारुण्यात पदार्पण केलेला रमेश आता नटायला थटायला लागला. शेतीची कामं, बैलांची देखरेख, त्यांची वैरण काढी अशी तीच तीच कामं करून अर्थातच रमेशचे कामाकडे अलीकडे थोडे थोडे दुर्लक्ष होत होते. त्यातच मित्रमंडळींसोबत कधी इकडे तिकडे गेलाच तर रमेशची कामं तशीच पडून राहायची.
अण्णांच्या हाताला मात्र चैन नसायचा. रमेशचे वागणे आता अण्णांना खटकू लागले. त्यामुळे अधूनमधून वाद होऊ लागले. अखेर एके दिवशी रमेशने अण्णांचं घर सोडलं. आमच्या वहिनींनी मध्यस्थी करून तो वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. मग वहिनी त्याला आमच्या घरी घेऊन आली. आमच्या घरी आल्यावर रमेश खूप रडला. त्याला आता कुठे पोरकेपणाची जाणीव झाली. मी असाच कायम बेवारशी राहणार का? आज इथे तर उद्या तिथे. माझे आई वडील असते तर माझी अशी ससे होलपेट झाली असती का? त्याला गावाकडे परत फिरायची अतीव इच्छा झाली, पण जाणार कसे आणि कुठे? तो खूप निराश झाला होता. आणि इकडे आमच्या घरचे विचार करत होते की या रमेशचे आता करायचे काय? आमच्याच घरी त्याला कामावर ठेवले तर भावाच्या घरातून इकडे आणून बहिणीने स्वार्थासाठी स्वतःकडे ठेवून घेतला असे झाले असते. काही उपाय सुचेना. शेवटी पुढचं पुढं बघू असं म्हणत सध्या तरी त्याला आमच्याकडे ठेवून घेतला. मुळात आमचं एकत्र कुटुंब, 12-14 जणांचा काफिला. त्यात आता रमेशची भर पडली. त्याला अमुक काम कर, तमुक काम कर असे कोणीही सांगत नव्हते. मात्र त्याला जमेल तेवढी कामं तो करायचा. वर्ष 6 महिने असेच गेले. अलीकडे आमच्यातील काही जण रमेश विषयी कुरकुर करू लागले. तो काय काम करतो, त्याला आयतं खायला पाहिजे, नुसता फिरून खातो, त्याला म्हणावं जा मुंबईला आणि एखादी नोकरी शोध. शेवटी वहिनींनी त्याला नोकरीसाठी मुंबईला पाठवण्याचे ठरवले. तो मुंबईला गेला. तिथे मिळेल तसली नोकरी करू लागला. अधूनमधून गावाला आमच्याकडे यायचा, तसा तो अण्णांच्या घरी सुद्धा जायचा. मागचे वाद विसरून अण्णांच्या घरच्यांनी त्याला कधीच माफ केले होते. इकडे आमच्या भावाने आणि वहिनींनी त्याला स्पष्ट बजावले होते की पगार झाला की तुला खर्चाला लागतील तेवढेच पैसे जवळ ठेवायचे, बाकीचे आमच्याकडे आणून द्यायचे. आपण पैसा साठवून आनंदपूरमध्येच तुझ्यासाठी एखादा गुंठाभर जागा घेऊन घर बांधू. चांगला सेटल झालास की एखादी गरीबाची मुलगी बघून तुझं लग्न लावून देऊ. ठरल्याप्रमाणे रमेश दर महिन्याला पैसे आणून वहिनींकडे देऊ लागला. पण कंपनीच्या तोकड्या पगारात त्याचा खर्च भागून फारशी शिल्लक राहत नव्हती. एवढ्या कमी पगारात पैसे कसे साठवायचे?
तरीही काटकसरीने त्याने बऱ्यापैकी रक्कम शिल्लक ठेवली. रमेशने 3 एक वर्ष मुंबईला काढले असतील. शिक्षण नसल्यामुळे म्हणावा तसा पगार वाढत नव्हता. कंपनी बदलावी तरी पगार मात्र तेवढाच मिळणार होता. रमेशच्या आयुष्याच्या प्रवासातील अजून एक ठिकाण वाढणार होते, कारण तिकडे नाशिकला अण्णांचे मधले बंधू म्हणजे तात्या मामा नोकरीनिमित्त राहत होते. रमेशची हालाकीची परिस्थिती ते जाणून होते. त्यांनी रमेशला नाशिकला बोलावून घेतले. तात्या म्हणजे वात्सल्याचे मूर्तिमंत उदाहरण. तात्या स्वतः महिंद्रा कंपनीत मोठ्या पोस्टवर कार्यरत होते. रमेशला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला लावले. इथे त्याला थोडं काम जास्त होतं, पण पगार मात्र चांगला मिळू लागला.
नाशिकला तो चांगलाच रुळला. तात्या मामांच्या घरी सर्वांकडून त्याला भरपूर प्रेम मिळाले. नाशिकला येऊन त्याला कधी एक वर्ष झाले त्याचे त्यालाच समजले नाही. रमेशच्या जीवनाचे वास्तव आता आणखीन एक नागमोडी वळण घेणार होतं. त्याने आता 25शी गाठली होती. त्याने जॉईन केलेली महिंद्रा कंपनी चांगली होती. कामानिमित्त त्याला अधूनमधून बाहेर गावी जावे लागत होते. त्याला त्याचे कंपनीकडून वेगळे पैसे मिळायचे, त्यामुळे तो या कंपनीवर जाम खुश होता. इकडे आमच्या भावाने आणि वहिनींनी त्याच्यासाठी गुंठाभर जागा पाहून ठेवली. तसेच त्याच्यासाठी एका गरीब कुटुंबातील देखणी अशी एक मुलगी पाहून ठेवली होती. कंपनीने यावेळी रमेशला चेन्नईला पाठवले होते, त्यामुळे तो लवकर गावी आला नव्हता. जवळजवळ 2 महिन्यांनी तो गावी आला. यावेळी त्याला जादा पगार मिळाला होता. येताना आमच्या व दिलीप अण्णांच्या घरच्यांना खाऊ, कपडे असे बरेच काही घेऊन आला होता. तो जाम खुश दिसत होता. वहिनींनी त्याला जागेबाबत सांगितले. लग्नाची गोष्ट लगेच सांगितली नाही. रमेश आम्हाला चेन्नईला गेल्यावर काय काय अनुभव आले ते मोठ्या उत्साहाने सांगत होता.
त्याने पुढे सांगितले, चेन्नईला जाताना मला वाटेत एक स्टेशन लागले की जे मला ओळखीचे वाटत होते, पण रात्रीची वेळ असल्यामुळे मला ते नीट लक्षात आले नाही. मात्र माझी शंका आहे की ते माझे गावच असावे. आम्हा सगळ्यांचे कुतूहल जागे झाले. मी विचारले, अरे मग परत येताना उतरायचे ना त्या स्टेशनवर? त्यावर रमेशने स्पष्टीकरण दिले की एकतर कंपनीची महत्वाची अर्जंट कागदपत्रे त्याच्यासोबत होती आणि रात्र असल्यामुळे येताना त्याला ते स्टेशन दिसलेच नाही.
तो पुढे म्हणाला, पण मी ठरवले आहे की आता परत एकदा मी चेन्नईला जाणार. कंपनीने पाठवले तर ठीक, नाहीतर स्वतःच्या खर्चाने. तो नाशिकला परत गेला. त्याचा चेन्नईला जाण्याचा निर्धार अगदी ठाम होता. कंपनीकडून चेन्नईला जाण्याची संधी आता लगेच मिळेल अशी बिलकुल शक्यता दिसत नव्हती. रमेश बेचैन झाला.
त्याने सुट्टी टाकून स्वखर्चाने चेन्नईचं तिकीट काढलं आणि निघाला. स्वतःचं गाव, स्वतःचं अस्तित्व, आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, सगळं सगळं जे आतापर्यंत नियतीनं त्याच्यापासून हिरावून घेतलंय ते शोधायला. रमेश जेव्हा आमच्या मुलांसोबतच आमच्या बरोबर ही गप्पा गोष्टी करायचा तेव्हा या अगोदर त्याने स्वतःची सांगितलेली नावं, त्याच्या गावाची नावं याबाबतच्या त्याच्या आठवणी आम्ही जागृत ठेवल्या होत्या. गाडी सुरू झाली. त्याच्या मनात काहूर, हुरहुर, आनंद, भीती, अनामिक ओढ. गाडी एक एक स्टेशन मागं टाकीत पुढे धावते आहे. रमेश प्रत्येक स्टेशन डोळ्यात प्राण आणून न्याहाळतो आहे. आपल्या ओळखीचे मनात घर करून बसलेले स्टेशन आता दिसेल, मग दिसेल, पण अजूनपर्यंत दिसलेच नाही. आणि ते दिसलेच नाही तर नुसत्या विचारानेच त्याच्या पोटात गोळा आला. तानभूक तर केव्हाच हरपले होते. संध्याकाळ रात्र पडू लागली. स्टेशना मागून स्टेशन येत होती तशी जात होती. रात्रीच्या काळोखात आता गाव ओळखून येईल का? हळूहळू त्याचा धीर सुटू लागला. तसे त्याला डोळ्यासमोर दिसू लागले पुन्हा तेच आयुष्य, पुन्हा तीच हुरहुर, पुन्हा तेच रितेपण. त्याच्या डब्यात भरपूर गर्दी होती, पण सर्वजण अनोळखी. ये दुनिया ये महफिल मेरे काम की नहीं, अशी त्याची अवस्था झालेली. पुढच्या स्टेशन जवळ आल्याने गाडीचा वेग मंदावत होता. ज्यांना पुढच्या स्टेशनवर उतरायचे आहे त्या प्रवाशांची आवरावर सुरू झाली. रात्रीच्या काळाकुट्ट अंधारात भकास नजरेने रमेश खिडकीतून बाहेर पाहत होता. अचानक त्याच्या डोळ्यात एकदम लकाकी आली. रात्रीच्या अंधारात आतापर्यंत ज्याची तो आतुरतेने वाट पाहत होता ते ओळखीचे स्टेशन दिसू लागले. होय होय, तेच हे स्टेशन, हेच ते माझे चिमुकले विश्व, माझ्यापासून हरवलेले हेच ते विश्व, हेच ते ठिकाण ज्याची मी किती किती वाट पाहतोय. रमेश खूप आधीर झाला. कधी एकदाची गाडी थांबते असं त्याला झालं. अखेर ती थांबली एकदाची. रमेश गडबडीनं उतरला. इकडे तिकडे सभोवताली पाहू लागला. जणू त्याला सगळी दृश्य आपल्या डोळ्यात साठवून ठेवायची होती. रात्रीच्या अंधारात सुद्धा त्याला लक्क प्रकाश पडल्यासारखं भासायला लागलं. त्याच्या डोळ्यातून कधी आसवं सुरू झाली त्याचं त्यालाच समजलं नाही. तो हसतोय की रडतोय त्याचा त्यालाच समजेना. त्याला आता सगळी चित्र डोळ्यासमोर तरळू लागली. हाच तो कट्टा जिथं मी आणि माझी छोटी बहीण बसून दंगा मस्ती करायचो. हीच ती खोली जिथं बाबा असायचे, मी त्या दारामागे लपून बसायचो आणि माझा भाऊ मला शोधायचा. सारं काही ओळखीचं. हाच तो रेल्वे प्लॅटफॉर्म जिथं मी बाबांसोबत नेहमी यायचो. बाबा तिकडे काम करायचे आणि मी इकडे खेळायचो. हा प्लॅटफॉर्म म्हणजे माझं खेळाचं मैदान होतं. आणि ते दृश्य सुद्धा मला आठवायला लागलंय जेव्हा माझी चुकामुक झाली होती. त्या दिवशी रेल्वे यायची वेळ झालेली, त्यामुळे प्लॅटफॉर्मवर खूप गर्दी होती. रेल्वे येऊन गेली की सगळी गर्दी संपून जाते. मग आपल्याला खेळायला संपूर्ण प्लॅटफॉर्म रिकामा. कधी एकदा गाडी येते आणि ही गर्दी कमी होते असं मला झालेलं. तेव्हा त्या कोपऱ्यात काही मुलं खेळत होती. त्यांची खूप दंगामस्ती चालू होती. मी त्यांच्याकडे जाऊन त्यांची मजा बघत होतो. हळूहळू मी त्यांच्या खेळात सामील झालो. रोज मी एकटा खेळायचो. आज इतक्या मुलात खेळण्यात मला खूप मजा आली. तेवढ्यात रेल्वे आली. ती सगळी मुलं रेल्वेकडे धावली. मीही त्यांच्याबरोबर धावलो. त्यांच्याबरोबर गाडीत चढलो आणि आत गेल्यावर डब्यात परत आमचा खेळ सुरू झाला. सर्व भान हरपून गेलो होतो. बऱ्याच वेळानं माझ्या लक्षात आलं की आपण आपलं मैदान सोडून भलतीकडे चाललो आहे. जीव घाबरा घाबरा झाला. मला रडू फुटलं. रडत रडत दोन चार डबे इकडे तिकडे फिरलो. मनात चलबिचल सुरू झाली. गाडी पुढे अनेक स्टेशनवर थांबली. मी गाडीतून खाली उतरायचो, पण आपलं नेहमीचं स्टेशन काही दिसेना. परत गाडीत चढायचो, परत त्या मुलांच्या डब्यात यायचो, परत इकडे तिकडे शोधाशोध करायचो, पण ओळखीचं असं काहीच दिसत नव्हतं. एका स्टेशनवर ती मुलं त्यांच्या आई बाबांसोबत गाडीतून उतरली. मीही त्यांच्यासोबत उतरलो.
माझं रडू काही थांबत नव्हतं. ते जातील तिकडे मी जात राहिलो. कधी ते मला जवळ घ्यायचे तर कधी हाकलून लावायचे, पण मला दुसरी वाटच माहित नव्हती. त्यांच्यासोबत मी जात राहिलो, जात राहिलो आणि फक्त जात राहिलो. आणि आज इतक्या वर्षांनी ते स्टेशन मला दिसलंय. बिटरगुंटा स्टेशन. हो, बिटरगुंटा, आपल्या हक्काचं रेल्वे स्टेशन. बाबा असायचे तिथे गेलो, पण ती खोली बंद होती. एका बाकड्यावर येऊन बसलो. मी भारावून गेलोय. गाडी केव्हाचीच पुढे निघून गेली होती, पण रमेश मात्र कितीतरी वेळ त्या स्टेशनवरच्या सगळ्या गोष्टी पाहतच राहिला. आता तो स्टेशनवरून बाहेर पडला. बाहेर पडता क्षणी ते दुकान त्याला दिसले, जिथे तो लहानपणी आईनं दिलेल्या पैशांनी गोळ्या चॉकलेट आणायला रोज जायचा. आता त्याला ही वाट सुद्धा ओळखीची वाटू लागली. तो त्या वाटेने पुढे जात राहिला. त्याला सगळं आठवू लागलं. बिटरगुंटा, आपलं रेल्वे स्टेशन, तिथून 5-10 मिनिटांच्या अंतरावर आपलं गाव, गावाचं नाव आठवायला काही क्षण गेले, पण आठवलं. तिप्पा. हो बरोबर, तिप्पा. रात्रीच्या अंधारात तो चालत राहिला. वाटेने काही कुत्री त्याच्या अंगावर धावली, पण त्याला कशाचीही तमा नव्हती. ओढ फक्त एकच, आपल्या गावाची. आणि समोर स्वतःच गाव दिसायला लागलं. रस्त्यावरचे दिवे लागले होते. त्याला आठवलं, पहिल्याच वळणावर आपलं घर आहे. तो तिथे पोहोचला, पण तिथे त्याला घरच दिसलं नाही. सगळी झुडपं वाढलेली. आपण वाट चुकलो बहुतेक, भलतीकडे चालू की काय? पण त्याचं मन त्याला सांगत होतं, आपलं घर इथंच होतं. तो आसपासच्या घरांचे निरीक्षण करू लागला. रात्रीचे 9-10 वाजले असतील. तिथली आसपासची पोरं रमेशकडे पाहू लागली, हा कोण आहे आणि इथे कसली टेहळणी करतोय? जवळ येऊन त्यांनी रमेशला तेलुगू भाषेत प्रश्न विचारायला सुरुवात केली, पण रमेशला तेलुगू समजेना. इतकी वर्षे महाराष्ट्रात राहिल्यामुळे आपली मातृभाषा तो पूर्णपणे विसरला होता. पण रमेशला स्वतःचं नाव पक्क लक्षात होतं. रमेश म्हणाला, मी चक्रवर्ती चार्ली. त्यातील एका पोराने चक्रवर्तीला ओळखलं. त्यानं बाकीच्या मित्रांना सांगितलं की हा आपला चक्रवर्ती आहे म्हणून. मग काय, सगळेजण त्याच्याकडे असे काय पाहू लागले की त्या रात्रीच्या अंधारात हरवलेला आपला चंद्रच सापडला जणू. एवढा जल्लोष सुरू झाला की वर्णन करावे तरी किती. आपल्या जुन्या सवंगड्यांनी चक्रवर्तीला उचलून खांद्यावर घेतले आणि आनंदाने नाचू लागले. आज किती वर्षांनी त्यांचा जिवलग यार त्यांना भेटला होता. चक्रवर्तीला खांद्यावरून खाली घेतले आणि त्यांची गळाभेट सुरू झाली. आसपासची म्हातारी माणसं हा नजारा कुतूहलाने पाहत होती. चक्रवर्तीने मित्रांना आपल्या घराविषयी विचारले, तेव्हा त्याला समजले की इथले त्याचे जुने घर आता मोडून पडले आहे आणि नवीन जागी नवीन घर बांधले आहे. रमेशला आपल्या घरी जाण्याची ओढ लागली होती. आई, वडील, भाऊ, बहीण या सर्वांना कधी एकदा भेटतोय असे झाले होते. मित्रांनी चक्रवर्तीला त्याच्या घरी नेले. घरी त्याची आई आणि बहीण रात्रीचे जेवण उरकून झोपण्याच्या तयारीत होत्या.
मित्रांनी आईला बाहेर बोलावले आणि आपला चक्रवर्ती परत आलाय म्हणून सांगितलं. तशी बहीणही बाहेर आली, पण त्या दोघींना विश्वासच बसेना, कारण इतकी वर्षे वाट पाहून पाहून आपला मुलगा कधीतरी परत येईल ही आशाच आईने सोडून दिली होती. आणि आज अचानक तो समोर उभा. मित्रांनी परत आईला सांगितले की हा आपला चक्रवर्तीच आहे. तेव्हा तिने त्याच्या उजव्या हाताचे ते बोट तपासले, ज्या बोटाला लहानपणी मार लागल्याने त्याचे नखच पूर्ण निघाले होते. ती खून जेव्हा त्या माऊलीला तंतोतंत दिसली तेव्हा कुठे तिची खात्री पटली. आणि मग काय, तिने आपल्या बाळाला छातीला कवटाळून घट्ट मिठी मारली. माऊलीच्या डोळ्यांतून अश्रूंचा महापूर सुरू झाला. माय लेकरांच्या मनोमिलनाचा हा अभूतपूर्व सोहळा पाहायला गावातील बरीच मंडळी गोळा झाली. नियतीने रमेशची कठीण परीक्षा घेतली होती. आयुष्याची आतापर्यंत झालेली परवड तो एका क्षणात विसरला. ज्या आईच्या मायेला तो पोरका झाला होता, आज तो तिच्या कुशीत होता. म्हणतात ना, जोवर आई सोबत आहे तोवर तिची किंमत कळत नाही. बहिणीनेही भावाला मिठी मारली. तोपर्यंत कामावर गेलेला रमेशचा थोरला भाऊ सुद्धा घरी परत आला. तोही कडकडून भेटला. रमेशने आईला विचारले की आपले बाबा कामावर कधी येणार? तेव्हा आईला फार वाईट वाटले. बाबा आपल्याला कायमचे सोडून गेले हे सांगताना तिचा कंठ दाटून आला. त्यांनी खूप तुझी वाट पाहिली, शेवटच्या क्षणापर्यंत ते तुझे नाव काढत होते. त्या अविस्मरणीय क्षणाला भाषेची कसलीही अडचण आडवी येत नव्हती. एकमेकांच्या भावना एकमेकापर्यंत सहज पोहोचत होते. बाबा गेल्याची रमेशला खूप वाईट वाटलं. नियती किती विचित्र आहे पहा. रमेशला सर्व काही परत दिले, पण वडिलांच्या भेटीची आस अपूर्णच ठेवली. रमेश उर्फ चक्रवर्तीला आपले गाव, आपले मित्र, आपलं घर सर्व काही मन भरून अनुभवायचं होतं, जे त्यानं गेल्या 20 वर्षात मिस केलं होतं. सर्व क्षण खूप एन्जॉय करायचे होते. तो सर्व मित्रांना भेटला. पाहुणे येऊन त्याला भेटून गेले. आई तर त्याला रोज नवीन पदार्थ खाऊ घालायची, पण त्याची अडचण अशी व्हायची की हे सगळे पदार्थ त्याला आणि मिळमिळीत लागायचे, कारण तिकडे महाराष्ट्रातील जेवणाची सवय असल्यामुळे हे आंध्र प्रदेशमधील जेवण त्याला अळणी वाटत होतं. पण आई रोज त्याला मायेने खाऊ घालायची. रमेश जेवण पोटभर खात नाही हे आईच्या लक्षात आले. ती त्याला विचारायची, तुला काय आवडते ते सांग, मी लगेच करते. रमेश म्हणायचा, आई मला भाकरी कर, भाकरी. आईला प्रश्न पडायचा, भाकरी हा काय प्रकार आहे? तिने त्याला थोडा तिखट चमचमीत असा मसाला डोसा करून दिला. रमेशने तो आवडीने खाल्ला. मग आईने रमेशला आवडतील असेच पदार्थ खाऊ घातले. किती किती भारी वाटत होतो त्याला, एखाद्या स्वप्नात असल्यासारखं.
पण नाशिकला कंपनीत परत गेलं पाहिजे. तात्या मामा माझी वाट पाहत असतील, आनंदपूरची माणसं आपली वाट बघत असतील. तो आईकडे गेला आणि परत जाण्यासाठी विचारू लागला.
तेव्हा ती त्याला परवानगी द्यायला तयारच नव्हती. तिकडचं तिकडच राहू दे, आपल्याला आता काही नको, तू नोकरी सोडून दे, आपल्याला पगार नको आणि पैसा नको, तू आता कुठेही जायचं नाही.
यावर ती अडून बसली. चक्रवर्तीने तिला खूप समजावले. आता मी जातो आणि कंपनीतला राहिलेला पगार घेतो, आणि राजीनामा देऊन परत येतो. नाशिक आणि आनंदपूरमध्ये मी पैसे साठवले आहेत, ते पण घेऊन येतो. ती खूप चांगली माणसं आहेत. तिथे माझे जिवलग मित्र आहेत, त्यांना पण भेटतो आणि लगेच परत येतो. तेव्हा कुठे ती तयार झाली. रमेशच्या संघर्ष कथेत आता सर्व काही छान छान घडत होते. तो नाशिकला गेला. तात्या मामांना भेटला. मामांच्या घरच्यांनी साश्रू नयनांनी त्याला निरोप दिला. त्याने साठवलेले पैसे त्याला परत दिले. कंपनीत जाऊन राहिलेला पगार घेऊन त्याने नोकरीचा राजीनामा दिला. येताना त्यांनी कंपनी मॅनेजर आणि सहकाऱ्यांचे खूप खूप आभार मानले. मॅनेजरनी जर चेन्नईला जाण्याची संधी दिली नसती तर रमेशला त्याचे गाव कधीच सापडले नसते. नंतर तो आनंदपूरला आला. तिथेही सर्वांना भेटला. दिलीप अण्णांच्या घरी गेला. अण्णांसह घरातील सर्वांना कृतज्ञतापूर्वक भेटला. अण्णांच्या आईला आवर्जून भेटला. तिचे आशीर्वाद घेतले. दोघांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. सख्या आईची उणीव कधी या माऊलीने जाणवू दिली नव्हती. काकी आणि वसंत नानांना सुद्धा भेटला. त्यांचे आशीर्वाद घेतले. आपला मित्र मनोजला भेटला. मनोजने त्याला घट्ट मिठी मारली. दोघांचेही गळे दाटून आले. मनोज त्याला रेल्वे स्टेशनवर सोडायला जाणार होता. नंतर तो आमच्या घरी आला. वहिनींनी त्याने साठवलेले त्याचे सर्व पैसे दिले. सगळ्यांची गळाभेट झाली. मन भरून येणारा क्षण. आमच्या मुलांनी आमच्या कुटुंबातील तसेच वाड्यातील सर्वांसोबत त्याचे फोटो काढले. आणि आता रमेश नवे नवे चक्रवर्तीला निरोप द्यायची वेळ आली. जा, सुखाने राहा. आम्ही तुला भेटायला तुझ्याकडे नक्की येणार. कधी काही गरज लागलीच तर फोन कर. आम्हाला विसरू नको. अधूनमधून इकडे येत जा आम्हाला भेटायला. त्यांनी आपली आसव लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण नाही जमले. वहिनींच्या गळ्यात पडून घळाघळा रडू लागला. तो भावनिक क्षण पाहून जमलेल्या सर्व मंडळींचे डोळे ओले झाले. सर्वांना अभिवादन करत हात हलवत चक्रवर्ती निघाला. आम्ही सगळ्यांनी हात हलवून टाटा करत जड अंतःकरणाने रमेशला निरोप दिला.